नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण ट्रेड कोणत्या वेळेस केला पाहिजे हे बघणार आहे. मित्रांनो, ऑप्शन बाईंगमध्ये फास्ट पैसा मिळतो कधी तर मुवमेंट जास्त असेल तर. तर ती मुवमेंट किती वेळात असते आणि कोणत्या वेळेत ट्रेड केला तरच मुवमेंट जास्त होते हे आपण बघूया. तर सकाळी मार्केट ओपन झालं 9 वाजता, 9 वाजल्यापासून जास्तीत जास्त 10:30पर्यंत ट्रेड करायचा इथपर्यंत. आता ह्या वेळेत बघा मुवमेंट किती झाली आहे. ओपन या ठिकाणी झाला आणि इथपर्यंत आला 81 600 पासून ते 82, म्हणजे जवळ 400 पॉईंटची मुवमेंट झाली. त्यानंतर 10:30 ते 12:30 इथपर्यंत फक्त 100 पॉईंटमध्ये हा फिरलाय बघा, 100 पॉईंटमध्ये सेन्सेक्स. आणि त्यानंतर 12:30 ते आता हा सकाळीच 500-600 पॉईंट खाली आल्यामुळं दुपारून ह्याच्यात काही मुवमेंट झालेलं नाही. पण जर हा सकाळी खाली आला नसता आणि दुपारून ह्याच्यात मोठी मुवमेंट आली असती. आता आपण इथं बघूया, ह्या ठिकाणी बघा सकाळी तो ओपन झाला आणि 10:30पर्यंत आपण ट्रेड 10:30पर्यंतच करायचा, 9 ते 9:15 ते 10:30 या ठिकाणी या वेळात खाली आला. त्याच्यानंतर ना बघा 12:30 नंतर ह्यात मोठी मुवमेंट आली, एक्सपायरी होते त्याच्यामुळं थोडी लवकरच मुवमेंट आली. पण आपण ट्रेड करताना 12:30 ते 2:30 आणि 9 ते 10पर्यंत 10:30पर्यंत करायचा. आता याचं कारण बघा, 9 वाजता आपलं मार्केट ओपन होतं आहे इंडियन मार्केट, त्याच्यामुळे त्याच्यात व्हॉलेटिलिटी जास्त राहते. आणि 12:30 वाजता युरोप मार्केट ओपन होतं, त्याच्यामुळं व्हॉलेटिलिटी जास्त असते. आता या ठिकाणी बघा इथून वरतीच गेला 12:30 ते 2:30पर्यंत हा 2 तास. 2:30 वाजता रशियन मार्केट ओपन होते आणि 12 वाजता 12:30 वाजता युरोप मार्केट होते. तर ट्रेड करताना ह्या दोनच टायमात करायचा, एक 9:15 ते 10, 10:15, 10:30 आणि 12:30 ते 2:30 वाजेपर्यंत. हे दोनच टाईममध्ये ऑप्शन बाहेर अतिशय चांगला पैसे मिळवतात. नाहीतर इतर वेळी मग मार्केट लेंदी राहतं आणि प्रीमियम खाऊन लॉसच होतो. ओके, ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच आपण नवीन नवीन व्हिडिओ बनवत आहोत. बघा आपल्या इंडिकेटरनं ह्या आठवड्यात किती ट्रेड दिले हे पण बघूया.